तशी तशी एका संस्थेचे अनेक संस्था शासन या ठिकाणी करत बसलं आणि अनेक संस्था झाल्यानंतर आता आपल्याला तेच सांगतात आहे की कॉमन नियमावली पाहिजे. संस्था जर एक असती तर कॉमन नियमावली करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवला नसता. एवढंच आहे फक्त त्या ठिकाणी की संघटन एक असतं, बजेटचे हेड फक्त वेगवेगळे असते आणि त्या बजेट हेड खाली ज्या वेगवेगळ्या समूहाचं डिव्हिजन करण्यात आलेलं आहे त्यांना कदाचित असताना व्यवस्थित लाभ मिळाला असता अशी परिस्थिती आहे. परंतु डिवाइड आणि रूल असा जो एक सिद्धांत आहे, हा सिद्धांत परकीय असले तरी वापरला जातो आणि स्वकीय असले तरी त्या ठिकाणी वापरला जातो, अशी असणारी परिस्थिती आहे. ही मेंटॅलिटी अजून काही बदललेली नाही. ज्याला जुन्या काळामध्ये कोंबड्यांमधले असणारी भांडणं लावल्या जात होती, झुंबड म्हणत होते, तशा रीतीने असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा असणारा झुंबड लावण्याचा एक भाग त्या ठिकाणी चाललेला आहे. आता तरी एवढं बरं आहे मी असं म्हणेन, नाही तर पूर्वी एका संस्थेला पैसे द्यायचे आणि दुसऱ्या संस्थेला द्यायचे नाही. आज मग त्या संस्थेला मिळाले म्हणून आपल्यालाही मिळतील अशा आशेवरती त्यांना झुलवत ठेवायचं, हा जो एक या ठिकाणी नीती होती ती नीती आज या ठिकाणी वापरल्या गेली नाही शासनाच्या वतीने, एवढं फक्त आपल्याला नमूद या ठिकाणी करता येईल. मागण्या आहेत या ठिकाणी, हे बरोबर आहे, परंतु मी असं म्हणेन की सेंटर जे आहे ते आपण या ठिकाणी बदललं पाहिजे. पुन्हा ही कल्चरल सेंटर जरी असलं, शिक्षणाचं असताना माहेरघर जरी असलं तरी पॉलिटिकल सेंटर नाही अशी असणारी परिस्थिती आहे. हा निर्णय राजकीय लोकांना घ्यायचा आहे, सत्ताधाऱ्यांना घ्यायचा आहे त्या ठिकाणी. आणि आता त्यांनी असताना फोडफाड करायला सुरुवात केलेली आहे आणि ती म्हणजे आम्हाला आता संशोधकाची गरजच नाही, आम्हाला असताना स्किल डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायचं आहे. मी दुर्दैव असं म्हणेन की पूर्वी शिक्षणामधल्या दोन पद्धती होत्या. एक सहावीपासूनच स्किल डेव्हलपमेंट होती आणि त्याच्याच बरोबर ज्याला स्किल डेव्हलपमेंटला जायचं नव्हतं तो असताना रेग्युलरली ग्रॅज्युएशनच्या कोर्सेसला जायचा, अशी असणारी परिस्थिती आहे.
बंद करण्यात आली आणि बंद केल्यानंतर आता ज्यावेळेस बेरोजगारी वाढलेली आहे त्यावेळेस त्या बेरोजगारांना एक स्वप्न दाखवल्या जाते असं मी त्या ठिकाणी मानतोय. स्वप्न काय की तुमचं स्किल डेव्हलपमेंट झालं की तुम्हाला असताना नोकऱ्या लागतील. हा प्रश्न निकाली आपल्याला काढायचा असेल तर माझा असताना आपल्या सगळ्यांना सूचना आहे, सजेशन आहे की पुण्यापेक्षा मंत्रालय जर हे सेंटर केलं तर थोडी भीती बसलेली आहे नेपाळमुळे आणि बांगलादेशमुळे, विद्यार्थ्यांची भीती बसलेली आहे. मित्रो, ज्यावेळेस डॉक्टरकडे आपण जातो ते कशासाठी जातो? आजार झाला असेल, दुरुस्त होण्यासाठी आपण असताना जातो. औषधाने आजार बरा होणार असेल तर ते औषध आपण घेतो, औषधाने बरा होणार नसेल तर मग डॉक्टर म्हणतो ऑपरेशन शिवाय दुसरा मार्ग नाही. तेव्हा परिस्थिती सुद्धा डिक्टेट करत असते की तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून माझं आपल्या सगळ्यांना आहे की इथे जुना नियम होता की स्कॉलरशिप ही महिन्याच्या महिन्याला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आता असताना 3-3, 4-4, 6-6 महिन्यांनी त्या वर्षभर मिळाली तर मिळाली, नाही मिळाली तर नाही मिळाली, अशी सुद्धा असताना स्थिती आहे. ज्यांना मिळाली नाही त्यांच्या अजून TC सुद्धा मिळालेल्या नाहीत, अशी सुद्धा असताना परिस्थिती आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचा असताना आपल्याला निकाल हा काढायचा असेल आणि लावायचा असेल तर बजेटरी प्रोव्हिजनमध्ये माझ्या अंदाजानं कुठेही अडचण नाही अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं त्या ठिकाणी चालतं की योग्य वेळेस अलॉटमेंट झालेलं बजेट वापरायचं नाही आणि अलॉटमेंट झालेलं बजेट वापरलं नाही तर मग वर्षाकाठी ते असणारं लॅप्स होऊन जाईल. या नावाखाली या खात्यातून त्या खात्यामध्ये ते ट्रान्सफर केलं जातं आणि ज्याची ज्याची ताकद आहे तो मग आपल्या खात्याकडे ते असणारा वळवतो आणि वळवल्यामुळे विद्यार्थी असेल किंवा लाभार्थी असतील यांचं नुकसान होतं, अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे बजेट नाही असं जर म्हटलं आपण तर चुकीचं आहे. या बजेटचा ज्यांनी कोणी अभ्यास केला असेल तर BARTI लाही अलॉटमेंट झालेला आहे, SARTHI लाही झालेला आहे, इतर संघ जे आहे त्यांनाही झालेला आहे. आणि अजून सेंटर कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते सेंटर कॉन्ट्रीब्युशन अजून आलेलं नाही अशी परिस्थिती आहे. यांनी खर्च केला की सेंटर त्याला अलॉटमेंट करता असा त्याच्यातला भाग आहे. आणि म्हणून मी असं म्हणेन की आपल्या सगळ्या मागण्यांना असणारा पाठिंबा आहे. आम्ही आपल्या बरोबर आहोत या सगळ्या मागणीच्या संदर्भात. याचं कारण की स्कॉलरशिप एका समूहाला म्हणजे समाजातल्या एका समूहाला स्कॉलरशिप मिळाली नाही तर त्याची शिक्षणाची अडचण होते अशी असणारी परिस्थिती आहे. जे Tata Institute of Social Sciences याचा जर बारकाईने कोणीतरी अभ्यास केला मागच्या 3 वर्षाचा, विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळूनही तो घेऊ शकला नाही. त्याचं कारण असं आहे की त्याच्याकडे नॉन क्रिमिलियरचं सर्टिफिकेट नव्हतं अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्यांना मग सोडून दुसऱ्या कुठल्या तरी कोर्सेसला जाणं भाग पडलं, परवडणाऱ्या कोर्सेसला मी असं म्हणेन त्यांना जाणं भाग पडलं अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा निकाल असणारा घेण्यासाठी माझ्या अंदाजानं मंत्रालय हेच आपण असणारं सेंटर जर केलं म्हणजे आझाद मैदान नाही आणि क्रॉस मैदान नाही, नाहीतर ते आपलं आझाद मैदान आणि क्रॉस मैदान तिथे दाखवून देतात. त्याच्यापेक्षा मंत्रालय हेच आपण असणारं सेंटर जर त्या ठिकाणी केलं तर माझं भीती जी बसलेली आहे त्या फायदा घेऊन आपण आपल्या पदरात पाडून घ्यावं अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.